शेतकऱ्यासाठी आता मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे. मित्रांनो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आताच लाईव्हच्या माध्यमातून शेतकऱ्यासाठी काही मोठे निर्णय घेतलेले आहेत. ते कोणते आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नाथाभाऊंनी देखील चर्चा केली, विरोधी पक्षांनी देखील चर्चा केली. सोयाबीन, धान, कापसाचा जे आहे खरेदीसाठी नाफेड आणि NCCFची 586 केंद्र सुरू आहेत आणि म्हणून जिल्हा न्याय खरेदीची मर्यादा वाढवून द्या अशी देखील मागणी होती शेतकऱ्यांची. तो निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला. आतापर्यंत 1,89,450 मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली. ही गेल्या 15 वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे, हे मी मुद्दाम या ठिकाणी सांगू इच्छितो. 12 जानेवारीपर्यंत खरेदी केंद्र सुरू राहतील आणि गरज पडली तर केंद्र सरकारला सांगून त्याच्यामध्ये देखील आपण मुदतवाढ मागू, ती देखील मिळेल. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली आहे की पाऊस उशिरापर्यंत आलेला आहे, उशिरापर्यंत पाऊस पडला आहे, त्याच्यामुळे आर्द्रता मॉइश्चर जे आहे हे मॉइश्चर जास्त आहे आणि म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने आपल्या विनंतीनुसार 12% मॉइश्चरची खरेदी होत होती ती 15% वाढवलेली आहे. ही देखील शेतकऱ्यांसाठी मोठी समाधानाची बाब आहे आणि म्हणून त्याला देखील परवानगी दिली. मंत्री महोदयांची मी देखील तेव्हा केंद्रीय मंत्री महोदयांशी बोललो, बोले शिंदे जी 1 किलो भी सोयाबीन रहेगा तो हम खरीदी करेंगे, 15% मॉइश्चर का वो भी खरेदी करेंगे, हम किसानों के साथ रहेंगे, हे देखील त्या ठिकाणी सांगितलं. राज्यात यंदा 40,73,000 हेक्टर क्षेत्र कापूस लागवडीखाली आहे, त्यातून 42,77,000 मेट्रिक टन उत्पादन अपेक्षित आहे. केंद्राने कापसासाठी सध्याचा बाजारभाव प्रति क्विंटल मागे किमान रुपये 7,200, कमाल 7,521 इतका घोषित केलेला आहे. अंबादासजी, मागच्या वर्षापेक्षा 500 रुपयांनी जास्ती आहे, ती देखील वस्तुस्थिती आहे नाथाभाऊ. आणि म्हणून राज्यात हमी भावाने कापूस खरेदीसाठी कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने राज्यात 122 खरेदी केंद्र मंजूर केलेली आहे. त्यात अमरावती, नागपूर विभागात 62 केंद्राचा समावेश आहे. कापूस खरेदीसाठी राज्यात एकूण 30 खरेदी केंद्र सुरू करावीत अशी केंद्राकडे देखील अधिकची मागणी केलेली आहे. कालपर्यंत 38,10,000 क्विंटल कापसाची खरेदी झालेली आहे. या ठिकाणी सभापती महोदय, कोकणाचा एक विषय कुणी काढला होता, हापूस आंबा, काजू, सुपारी यांना पीक विमा योजना, पीक विमा देण्यात दुर्लक्ष झाल्याचा मुद्दा इथे उपस्थित केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो, आंब्यासाठी 64,631 शेतकऱ्यांना 64,631 शेतकऱ्यांना 154 कोटी 90 लाख रुपयांची नुकसान भरपाई दिलेली आहे. काजूसाठी 11,904 शेतकऱ्यांना 17 कोटी नुकसान भरपाई दिली आहे आणि 80 ते 90% शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित नुकसान भरपाईचं वाटप सुरू आहे. म्हणून मराठवाडा वॉटर ग्रीड ही योजना आता राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून जलयुक्त शिवार योजना देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यांच्या संकल्पनेतून सुरू झाली. अरे बाबा, ही योजना जलयुक्त शिवार योजना ही वरदान होती शेतकऱ्यांसाठी, दुष्काळी भागासाठी, परंतु विरोधी पक्षाने ती योजना बंद केली. सभापती महोदय, त्यामुळे राज्याचं मोठं नुकसान तर झालं, शेतकऱ्यांचं देखील मोठं नुकसान झालं आणि बळीराजाचं नुकसान झालं. जलयुक्त शिवार योजनेत पहिल्या टप्प्यात 20,000 पेक्षा जास्त गावं जलयुक्त झाली, परिपूर्ण झाली. रब्बी क्षेत्रात 25 ते 50% वाढ झाली. भूजल स्तर सुद्धा 1.5 ते 2 मीटरने वाढला. जलयुक्त शिवार योजना दुसऱ्या टप्प्यात 5,852 गावं निवडण्यात आली आणि 1.5 लाख कामापैकी 72,000 कामं पूर्ण केली. आतापर्यंत यावर 1159 कोटी रुपये खर्च केला आहे. या वर्षासाठी 600 कोटींचं विशेष नियोजन केलंय आणि म्हणून जलयुक्त शिवार योजना ही शेतकऱ्यांना बळीराजाला वरदान ठरणारी योजना आम्ही अतिशय वेगाने पुढे नेतोय, त्याला गती देतोय. आणि म्हणून शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठ्याचा सुद्धा मुद्दा उपस्थित केलेला आहे. यामध्ये राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना अंबादाजी 3 HP, 4 HP, 5 HP, 7.5 HP पर्यंत आपण वीज बिल माफ केलेलं आहे. झिरो.